विधान परिषदेच्या सचिवालयाला फार घाई आहे असं मला वाटतं.
आम्ही काय फॉर्मॅलिटी करायला इथे सभासद येत नाहीत ना. वेळेचं नियोजन करा तुम्ही आज.
त्याच्यानंतर दोनशे साठला आम्ही तयारी करून येणार आणि तुम्ही सांगणार तुम्हाला कामकाज काढायचं आहे म्हणून दोन मिनिटात बोला. दोन मिनिटात बोला म्हणून सांगणं मला असं वाटतं की या मंत्र्यांचा अपमान आहे.
मंत्री महोदय, पाच मिनिटं थोडक्यात.
ताई कायंदे, सदाभाऊ खोत, संजयजी खोडके, संजयजी राठोड यांनी आपलं मत या ठिकाणी व्यक्त केलं आणि मला असं वाटतं की अतिशय घाई असल्यामुळं सगळ्यांनाच मी लेखी उत्तर पाठवेन अशी कदाचित आपली अपेक्षा वाटते आणि म्हणून उद्योग विभागाच्या दोनशे साठवर सदस्यांची जर इच्छा नसेल ऐकायची तर हा कारण विध विधान परिषदेच्या सचिवालयाला फार घाई आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळं त्याच्यामुळं उद्योग विभागावर चर्चाच करायची नसेल तर माझं काहीच म्हणणं नाही.
नाही, आपण बोला पाच मिनिटं.
लेखी कारण दोन शब्दात काही संपणार नाही. एवढा उद्योग विभाग महत्त्वाचा असताना
उद्योगाचा आहे,
सभापती महोदय, हा त्या ठिकाणी सत्ताधारी पक्षाचा प्रस्ताव आहे आणि निदान प्रस्तावावर तरी सविस्तर उत्तर देऊ द्या. आम्ही एखादा प्रश्न विचारला, सभासद पोटतिडकीनं विचारतात आणि तुमच्या उत्तरात समावेश झाला नाही, त्याचा उपयोग काय? आम्ही काय फॉर्मॅलिटी करायला इथे सभासद येत नाहीत ना. वेळेचं नियोजन करा तुम्ही. आज काय अंतिम आठवड्याने हेच आहे. आज uday samant साहेब समजा उद्योगावर बोलतील, महाराष्ट्र सरकारची दिशा काय भविष्याची ती जात असते ना. त्याच्यामुळे वेळ सफिशियंट द्या उत्तराला पण, आणि काही निवडक प्रश्न असतील तर त्यांनाही संधी द्या सभासदांना.
नाही नाही सभापती महोदय, मला स्पष्टपणे इथे सांगायचं आहे की विखे पाटील साहेब ज्येष्ठ सदस्य देखील, मंत्री महोदय देखील इथं आहेत. चार चार साडेचार वाजता आपल्या सचिवालयामधनं लक्षवेधी प्रवीण भाऊ येतात, त्याच्यानंतर त्याला आम्ही उत्तरं द्यायची असतात. त्याच्यानंतर दोनशे साठला आम्ही तयारी करून येणार आणि तुम्ही सांगणार तुम्हाला कामकाज काढायचं आहे म्हणून दोन मिनिटात बोला. तर माझं म्हणणं आहे की एकदा विधान परिषदेच्या आणि विधानसभेच्या सचिवालयाने ठरवून घ्यायचं की मंत्र्यांनी किती वेळा बोलावं. तसं आम्हाला कार्यप्रणाली आचारसंहिता घालून द्या, तसं आम्ही बोलतो.
बोला आपण.
कारण हा शेवटी तुमच्याकडनं तिथे बाबासाहेब बसलेले आहेत, तिथं मंत्री महोदय बसलेले आहेत, ह्यांना दोन मिनिटात बोला म्हणून सांगणं मला असं वाटतं की ह्या मंत्र्यांचा अपमान आहे. नाहीतर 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 तुम्ही स्पष्ट पद्धतीनं सांगून टाका की सभासदांना सभासदांना तुम्ही लेखी उत्तर द्या, म्हणजे आम्ही ब्रिफिंग घ्यायचं, महाराष्ट्राच्या जनतेला आम्ही बांधील आहोत म्हणून उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा. मला तर असं वाटतंय की आमची सकारात्मक उत्तरं ही जनतेपर्यंत जाऊ नयेत म्हणून कदाचित ही कार्यप्रणाली अवलंबली जाते का, ही एक शंका आता मला वाटायला लागलेली आहे.
माननीय आपण मंत्री महोदय, आपण उत्तर द्या. पुढे आपण मंत्री चालू करा,
कारण आमची पण पाच पाच टर्म झाली आता, त्याच्यामुळे आपण तालिका सदस्यांना देखील ब्रीफिंग करताना योग्य ते करावं अशी माझी विनंती आहे आपल्याला. आम्ही पण बोलायला बसलो ना, पण बोलायला देत नाहीत. ही नवीन प्रथा पडायला लागल्यात मंत्र्यांच्या सदस्यांच्या गळचेपी करायचे. दोन मिनिटात बोला म्हणजे काय, त्याच्यापेक्षा सांगून टाका, बोलू नका.
चालू करा. बोलायला दिली ना संधी.
नाही, उद्योग विभागाच्या निमित्तानं मला आपल्या सभागृहामार्फत महाराष्ट्राच्या जनतेला महायुतीच्या सरकारनं या तीन वर्षामध्ये उद्योग विभागासाठी काय केलंय, कारण प्रत्येक ठिकाणी उद्योग विभागाला टार्गेट करून स्वतःची पोळी भाजण्याचा सभापती महोदय हा विरोधकांकडनं प्रयत्न केला जातो, म्हणून मी माझ्या या ठिकाणी भावना मांडल्या. आज सहकार क्षेत्रावर टीका केली जाते, आमच्या मत्स्य विभागावर टीका केली जाते. आज नितेशजींचं देखील मनपूर्वक मी अभिनंदन करतो की अतिशय चांगल्या पद्धतीचं महाराष्ट्राला न्याय देणारं भाषण त्यांनी केलं. आणि आज उद्योग विभागावर टीका करत असताना कायमस्वरूपी टीका काय होते की ज्यांना तीन वर्षापासून डावोसला जायला मिळालं नाही त्यांची फार मोठी गळचेपी झालेली आहे, आणि म्हणून त्यांच्या गळचेपीला उत्तर देण्याची संधी आम्हाला द्या ना. कधी कधी असं वाटतं की आम्हाला उत्तर न देता त्यांचं आपण समर्थन करतोय की काय. त्याच्यामुळे डावोसला यावर्षी ज्यावेळी आम्ही गेलो तरी पंधरा लाख चौऱ्याहत्तर हजार कोटीचे एमओयू माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली झाले, हे मला सभापती महोदय महाराष्ट्राच्या जनतेला सांगायचं. आणि तीन वर्षापूर्वी ज्यावेळी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री असताना आम्ही डावोसला गेलो त्यावेळी खऱ्या अर्थानं लाखो रुपयाचे कोटी रुपयाचे एमओयू करायला सुरुवात झाली. कारण त्याच्या अगोदरचा इतिहास काय की ऐंशी हजार कोटीचे एमओयू झाले. दावोसला जात असताना सगळे मंत्री गेले, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री नव्हते, त्याच्यामध्ये उद्योगमंत्री होते, त्याच्यामध्ये पर्यावरण मंत्री होते, त्याच्यामध्ये ऊर्जा मंत्री होते, त्यांचे ओ एस डी होते, त्यांचे पी एस होते. पण ज्यावेळी आम्ही दावोसला जातो त्यावेळी खोडके साहेब शंका व्यक्त केली जाते की पैशाचा खर्च किती झाला. आता हे सगळे गेले होते ते स्वतःच्या पैशाने गेले होते का? हे पण एम I D सीच्याच पैशाने गेले होते. हे तुमच्यामार्फत मला थोडं जनतेला सांगायचं होतं, म्हणून माझ्या भावना मी व्यक्त केल्या.